Rahaupdatenews.
एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गड किल्ल्यांवर पार्ट्या करणाऱ्यांवर कार्यवाही करावी, सह्याद्री प्रतिष्ठानचे पोलीस निवे अधीक्षकांना निवेदन. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान गेली अनेक वर्ष महाराष्ट्रातील अनेक गड किल्ल्यांवर संवर्धन कार्य करत असून गड किल्ल्यांचं पावित्र्य जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रातील तमाम गड किल्ले हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्य स्थापनेतील बलस्थाने असून अनेक मावळ्यांनी यासाठी आपले बलिदान दिले. त्यावर अनेक समाध्या व देवी देवतांची मंदिरे आहेत, म्हणून हे गड किल्ले पवित्र व तीर्थस्थान म्हणून आम्ही पाहतो. आणि अशा या गड किल्ल्यांवर दरवर्षी एकतीस डिसेंबर रोजी काही ठराविक पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करणारे लोक दारू मटणाच्या पार्ट्यांचं आयोजन करून त्या ठिकाणी हिडीसपणा धिंगाणा घालण्याचं काम करत असतात. त्यामुळं गड किल्ल्यांचं पावित्र्य भंग होते आणि गडप्रेमी शिवप्रेमी ही गोष्ट खपवून घेत नाहीत. त्यामुळं अनेक ठिकाणी वादविवाद होण्याची शक्यता असते. तेव्हा आपल्याकडे आम्ही या निवेदनाद्वारे मागणी करत आहोत की आपल्या तालुक्याच्या कार्यक्षेत्रात येणारे किल्ले राजदेहरे, किल्ले कण्हेरगड, किल्ले मल्हारगड या ठिकाणी किल्ल्यांच्या पायथ्याला दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस गस्त ठेवावी. तसेच या ठिकाणी दारू मटणाच्या पार्ट्या करताना कुणी आढळून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून पुढील काळात अशा प्रकारचे उपद्रव कुणी करणार नाही. आपल्याला आवश्यकता वाटल्यास आपण सूचना केल्यास सह्याद्री प्रतिष्ठानचे सदस्य आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या मदतीस देखील हजर राहू शकतील, अशा आशयाचं निवेदन अठ्ठावीस डिसेंबर रोजी चाळीसगाव सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं ग्रामीण पोलीस स्टेशनला देण्यात आले. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप घोरपडे, जिल्हाध्यक्ष रणजित पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सचिन पाटील, तालुका प्रमुख गणेश पप्पू पाटील, बाळासाहेब सोनवणे, जयवंत शेलार, ललित अशोक चौधरी, दर्शन चौधरी, पैलवान सचिन पाटील, बबलू चव्हाण, मयूर भागवत, संजय ठाकूर, संजय पवार, मुकुल भागवत, नृतेश भागवत, धनंजय कुलते आदी उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
जय शिवराय मित्रांनो, आपण दरवर्षीप्रमाणे यंदाही चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला इथे निवेदन दिलंय. येणाऱ्या एकतीस डिसेंबरला काही टोळके पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण म्हणून गडकिल्ल्यावर जाऊन त्या ठिकाणी दारू मटणाच्या पार्ट्या करतात आणि त्या ठिकाणी धांगड धिंगाणाचा प्र प्रयत्न करतात. ह्यामुळे गडकिल्ल्यांचं पावित्र्य भंग होतं. गडकिल्ले हे महाराष्ट्राच्या इतिहासाचे दैदिप्यमान असे साक्षीदार आहेत. तुम्ही भले पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करा, एकतीस डिसेंबर साजरा करा, त्यासाठी हॉटेल्स आहेत, तुमचे घरं आहेत, पण तुम्हाला गडकिल्लेच कशाला पाहिजे? तेव्हा अशा गडकिल्ल्यावर जर कोणी जाऊन त्या ठिकाणी गडकिल्ल्यांचं पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी अशी आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन मागणी केली आणि पोलिसांची त्या ठिकाणी गस्त असावी अशीही मागणी आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला ज्या ज्या वेळेस मदत लागेल तेव्हा आम्हा कोणालाही बोलवलं तर आम्ही त्यांना जाऊन त्या ठिकाणी मदत करू. परंतु ही जी काही पाश्चिमात्य संस्कृती आणि त्याचा जो गडकिल्ल्यावर जाऊन हा उद्ध्वस्त प्रकार होतो तो थांबला पाहिजे अशी या ठिकाणी आमची मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.